नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 28, 29, 30 मे 2024 या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार वादळी पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये उष्णतेची लाट बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसामध्ये वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्राकडून येणारे बाष्पयुक्त वारे भारताच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागरात तसेच प्रशांत महासागराकडे देखील हे वारे जात आहे. त्यामुळे साहजिकच मान्सून पावसासाठी देखील पोषक वातावरण सध्या सक्रिय आहे. तर असेच वातावरण राहिले तर मान्सून 31 मे 2024 या तारखेला केरळमध्ये दाखल होईल आणि त्यानंतर 5 ते 6 जून दरम्यान तळकोकणामध्ये मान्सून दाखल होण्याचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. तर 10 जूनपर्यंत महाराष्ट्रात वादळी पावसाचा जोर मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा 28, 29 आणि 30 मे 2024 या तारखेचा सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर या तारखेला महाराष्ट्रात कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जोरदार वादळी पावसाचा जोर बघायला मिळणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या राज्याच्या किनारपट्टीकडे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी राहील आणि तामिळनाडूच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील. बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. कर्नाटक, गोवा आणि तेलंगणाचा पश्चिमी परिसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नेल्लोर, नंदलाल, विजयवाडा, बल्लारी, हैदराबाद हलका मध्यम पाऊस राहील. भारताच्या पूर्व भागाकडे जोर कमी राहील. जगदलपूर, विशाखापट्टणम, भुवनेश्वर, कांतामल या भागात हलका मध्यम पाऊस असून आसपासच्या भागामध्ये वारे बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाज हा कोकण विभाग, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये असून महाराष्ट्राच्या इतर भागातही ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अरुणा, पेडशी जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे जोर कमी राहील. मापाचा पारसेम, अरस, वेंगुर्ला, महापण, कुडल मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. कणकवली, कासल, वायगणी, पैप, मालवण इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. कडेगाव, पट्टेगाव, कणकवली, पोंडा, राधानगरी या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अजरा, नेसारी, आटदाला हलका पाऊस राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणकुंडे हलक्या सरींचा अंदाज आहे. गोवा राज्याचा परिसर अंजुनियम, बलपई, तिक्सा, अलगोटे, पणजी, वास्कोदगामा, मडगाव, कुचकोडे, रिवणा, जागवी आसपासचा परिसर मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे अजरा, नेसरी, अर्धाला हलका पाऊस राहील. कुरणवाडी, सांकेश्वरा, निपाणी, मुरगुड, बिद्री, कागल, इस्पुर्ली, सल्लगा, कोल्हापूर, ज्योतिबेल, किनी कोडाली या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा मध्यम स्वरूपात राहील. राजापूर, रायपटण, रत्नागिरी जिल्ह्याचा परिसर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णागड इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. बेलकर, साखरप्पा, संगमेश्वर, माखंजन मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, हेडवी, गुहागर इकडे मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये पावसाचा अंदाजा कोयना, पटण, अरळ, आरवाडे, माखंजन, लोटे, चिपळूण, ओसटपोट, चाकदेव जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे हेडवी, मारगाव, तांबे, गुहागर, दागाव, दापोली, पाचपटणी, कलसित, मंदनगर मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. वर्धन, महाड, गोरेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे हलका मध्यम पाऊस बोर, शिरवळ, रावडी, वाई, खंडाळा, लोणात, देवरा, मेढा, सातारा या बऱ्याच भागामध्ये हलका पाऊस बघायला मिळणार आहे. उमराज, कराड, कडेगाव, नरसिंहपूर तसेच इस्लामपूर, अष्टा, किनी कोडाली या भागात हलका पाऊस राहील. आणि सांगली जिल्ह्याकडे सांगली, मालगाव, देसिंग, नागज, धागलपूर, जळकाटी, किरंगी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. आणि लगतचा परिसर चिकुडी, मालजाटी, रायबाग, हिडकल या भागात हलका मध्यम पाऊस राहील. आणि दागलपूर, बिलर्जत, कानामंडीलाही मध्यम हलका राहील. सोलापूर जिल्ह्याकडे घेरडी, सांगोळे, चिनके, आटपाडी, दिगाची, म्हसवड, पिलबी, पंढरपूरलाही बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. बराड, शिंगणापूरलाही हलका पाऊस राहील. तसे मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्याकडे जामखेड, काडाशीला हलका पाऊस राहील. तसे अहमदनगर जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील, पावसाचा जोर फारसा नाही. तर पुणे जिल्ह्याकडे उत्तरेकडे जोर कमी राहील. सुसगाव, पुनावले, चाकण, खेड, कसमत हलका पाऊस राहील. सोनापूर, शिवापूर, खेटपल्ले, सासवड हलक्या सरींचा अंदाज आहे. व्याले, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, शिरगाव, कळवण, आंबे, नागोठाणा या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसर, पेठ, मुरबाड, आंबेगावला मध्यम स्वरूपात राहील. पनवेल, मुंबई, उरण, ठाणे, कल्याण, भिवंडी, खडवाली, मीराभायंदर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
शहापूर, पिलवी, उंबरपाडा, वसई विरार, सपाले, पालघरचा बहुतांश परिसर, मन्नोर, बोईसर या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. घाटमाथ्याकडे जोर जास्त बघायला मिळणार आहे. शिवाले, वैशाखरे, सम्राट, गुंडा, इगतपुरी, परळी, सरवडा, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाजा पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसे नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्याकडे जोर कमी राहील. तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना अंशतः ढगाळ स्थिती राहून हलक्या सरींचा अंदाज वादळी वाऱ्यासह राहील. बीड जिल्ह्याकडे बीड, गेवराई, माजलगाव, यलम, चौसाळा हलका मध्यम पाऊस राहील. इतर भागात अंशतः ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. धाराशिव, लातूर, नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम अंशतः ढगाळ स्थिती राहील. वादळी वारे बघायला मिळणार आहे. अकोला, बुलढाणा, अमरावती, वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये उष्णतेची लाट येण्याचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे पुढील 3 दिवसामध्ये. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.